बदलापूर घटनेच्या निषेधार्थ शहर जिल्ह्यासह राज्यभरात ठिकठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं आंदोलनं करण्यात आली.
महिलांना, मुलींना सुरक्षा द्या अशी मागणी करत महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी शनिवारी जिल्ह्यात ठिकठिकाणी सरकारविरोधात मोर्चा काढला. सोलापुरातील जिल्हा परिषदेजवळील पूनम गेटवर मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. या सभेमध्ये सर्वपक्षीय नेत्यांनी सरकारच्या धोरणांविरोधात आवाज उठवला. तोंडावर काळी पट्टी आणि हातात काळे झेंडे घेऊन शहरातील मध्यवर्ती परिसरातून हा मोर्चा काढण्यात आला. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या युवा नेत्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय गाठून निवेदन दिलं. सर्व कार्यकर्त्यांना कार्यालयात प्रवेश मिळत नसल्यानं गेट बाहेरच कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी सुरू केली. त्यानंतर काहींना आत प्रवेश देण्यात आला. निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी हे निवेदन स्वीकारलं. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी आमदार नरसय्या आडम, माजी आमदार दिलीप माने, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष सुधीर खरटमल, प्रवक्ते advocate U N Beria, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे अध्यक्ष अजय दासरी, गणेश वानकर, बाबा मिस्त्री, संजय हेमगड्डी, महादेव कोगनुरे, अशोक निंबर्गी, फिरदौस पटेल, अस्मिता गायकवाड आदींची यावेळी उपस्थिती होती. याचप्रमाणे जिल्ह्यातील अक्कलकोट, टेंभुर्णी, सांगोला तसंच अकलूज आणि मंगळवेढ्यामध्ये देखील महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या वतीनं ठिकठिकाणी आंदोलनं करण्यात आली. तसंच तिन्ही घटक पक्षांकडून मुंबई, ठाणे, पुणे, संगमनेरसह राज्यभरामध्ये तोंडावर आणि हातावर काळ्या फिती बांधून या घटनेचा निषेध करण्यात आला. याचप्रमाणे सरकार विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. राज्यभरामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बदलापुरातील घटनेचा निषेध केला. यावेळी बोलताना बदलापूरमधील घटना दुर्दैवी होती, याची गांभीर्यानं दखल घेणं गरजेचं आहे. सरकार म्हणते की आम्ही राजकारण करतो. राज्यात एक दिवस असा जात नाही की ज्यात कुठेतरी भगिनींवर अत्याचार झाल्याची बातमी नाही, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं. तर सत्ताधाऱ्यांनी आपले चेले चपाटे कोर्टात पाठवले आणि बंदमध्ये अडथळा निर्माण केला. तुम्ही आमचा बंद थांबवला असता तरी आवाज बंद करू शकत नाही, असं शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे म्हणाले.
हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज, अतिशय स्वादिष्ट आणि चटकदार पदार्थांची पूर्ण रेंज. सर्व प्रकारचे पकोडे, मंचाव, पनीरमध्ये पनीर आचारी टिक्का, पनीर रेशमी कबाब, पनीर बंजारा कबाब, सेफ special roll, veg barbecue, veg spring roll आणि व्हेज मराठा ते थेट व्हेज हैदराबादीपर्यंतच्या लाजवाब डिशेस. कुलचा, नान, रोटी पासून ते अगदी आईस्क्रीम आणि मॉकटेलपर्यंत सर्व काही आपल्या मनाप्रमाणे मिळण्याचं एकमेव ठिकाण हॉटेल गृहलक्ष्मी प्युअर व्हेज. प्रशस्त दालन, प्रसन्न वातावरण, विनम्र सेवा, शिवाय गृहलक्ष्मीचा आशीर्वाद. तर आजच आपल्या लाडक्या हॉटेलला सहकुटुंब भेट द्या.
Hotel Grihalakshmi pure veg, Solapur Akkalkot highway, toll प्लाझाजवळ, Kumbhari, Solapur.
Rakshabandhan और लाडकी बहन योजना पर संदीप ट्रेडर्स से पाए बेहतरीन डील्स। इस रक्षाबंधन पर संदीप ट्रेडर्स की खास पेशकश, लाडकी बहन योजना के तहत जबरदस्त ऑफर्स। संदीप ट्रेडर्स से रक्षाबंधन और लाडकी बहन योजना का जश्न मनाए, पाए सबसे बेहतरीन डील्स। लाडकी बहन योजना और रक्षाबंधन पर संदीप ट्रेडर्स की ओर से खास डील्स का फायदा उठाए। हैवल्स मिक्सर दो हजार नौ सौ निन्यानवे रुपए से स्टार्ट, दो बर्नर स्टोव एक हजार नौ सौ निन्यानवे रुपए से स्टार्ट, तीन बर्नर स्टोव दो हजार नौ सौ निन्यानवे रुपीस, चार बर्नर स्टोव चार हजार नौ सौ निन्यानवे रुपीस, गैशियर पाँच हजार चार सौ निन्यानवे रुपीस, चिमनी बारह हजार नौ सौ निन्यानवे rupees. Sandeep Traders, gas appliances and domestic appliances, नौ सौ बत्तीस शुक्रवार पेठ, भावसार रोड, सोलापूर.